कंत्राटदार आणि महापालिकेचे अधिकारी यांच्या वारंवार अशा बातम्या किंवा अशा समोर येते, माध्यमाच्या समोर येते, सगळं येते. असं असताना महानगरपालिका एवढी बेफिकीरपणे कशी वागू शकते?
नाही नाही, याच्यामध्ये नागरिकांच्या सोयीस्तव
नागरिकांच्या घरात जर पाणी, ऐका ना, माझा प्रश्न ऐका ना, नागरिकांच्या घरात पाणी काय ह्या वर्षी गेलं नाही, गेले 5 वर्षापासून राज्य ह्या सरकार इथं प्रशासन सत्ता आहे नगरपालिकेवर. ह्यावेळी असं असताना देखील प्रशासन एवढं डोळेझाकपणा कसं करते नागरिक प्रश्न? पायाभूत सुविधा आहे, हा विषय महत्वाचाच आहे.
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
पायाभूत सुविधाविषयी प्रशासनाकडं डोळेझाकपणा का करते सर?
नागरिकांच्या बरोबर आहे आपलं. नाही, डोळेझाकपणाचा विषय नाही आहे. या ठिकाणी आता जे आपण सूचना वगैरे ज्या दिलेल्या आहेत त्या अनुषंगानं प्रशासन निश्चितच कारवाई करेल. या अनुषंगानं प्रशासनानं सुद्धा त्याची दखल घेतलेली आहे. त्याच्यामुळं जनतेच्या सूचना आणि जनतेचे प्रश्न, तिथं त्यांना त्याची जी काही वस्तुस्थिती, त्यांना जी दर पाण्यामुळं जे काही त्रास होतो या सर्व बाबीचा अभ्यास करूनच आपण पुढील कामकाज करणार आहोत.
काय होतं माहिती का, प्रत्येक वेळेस नागरिकांना किंवा एखाद्या पक्षानं आंदोलन केल्यानंतर शासन प्रशासन नगरपालिका प्रशासन जागा होतंय, असं यातून अर्थ घ्यायचा का मीडियाने?
नाही नाही, तसा काही अर्थ नाही. काम करत असताना अडचणी येत असतात आणि त्यातून खरोखर काय समस्या आहे ते पुढं आपल्याला लक्षात येते आणि मग काम करत असतानाच अशा सगळ्या सूचनाचा विचार करावा लागतो आणि त्याप्रमाणे प्रशासनानं दखल घेतलेली आहे. असा कुठला विषय नाही.
रस्त्याचं काम कधीपर्यंत पूर्ण होईल? कधीपर्यंत काम पूर्ण होईल?
काम आता आम्ही तातडीनं पूर्ण करण्याची म्हणजे प्रयत्न करत आहोत. आता आहे त्या बजेटमध्ये आम्ही तिच्या आता सांगितलेल्या सूचनाच्या अनुषंगानं त्याची दखल घेऊन पुढे लवकरात लवकर काम करण्यासंदर्भात कारवाई करतो.
ShivSeneला काम हे बंद पाडावं लागलं, हे प्रशासनाचं अपयश वाटत नाही?
नाही नाही, असा काही विषय नाही. उलट प्रशासनाला शेवटी प्रशासनाला जागृत करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे, याबद्दल त्यांचे आभार. तसा काही विषय नाही आहे. त्यांच्या सूचनाचं निश्चितच प्रशासन दखल घेईल.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत kolhapurात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.